नमस्कार मित्रांनो, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बटाट्याची सुकी भाजी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघणार आहे. कट केलेला लसण, कढीपत्ता, 2 बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि 1 टमाटर बारीक चिरून घेतलेला. इथे मी 3 बटाटे घेऊन मोठे मोठे अशा पद्धतीने ते बारीक चिरून घेतलेले आहे. चिरून घेतल्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवत आहे. कढाईमध्ये तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. त्यामध्ये जिरा आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा मी टाकून घेत आहे. त्यानंतर बारीक चिरलेला आपला लसण त्यामध्ये टाकून घेत आहे. लसण टाकल्यानंतर मी इथे बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला आपण कांदा त्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी ते परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथं आपण बघू शकता आपला कांदा छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा रवी मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी इथे धनिया पावडर घालत आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. इथं सर्व मसाले परतलेले आहे. आता आपण त्यामध्ये टमाटर कट केलेलं त्यामध्ये आपण टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता आपला मसाला छानपैकी झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा आहे तो त्यामध्ये टाकून घेऊया. बटाटे टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपल्याला एक जीव होईपर्यंत छानपैकी हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा चवीनुसार मीठ घालत आहे.
मीठ घातल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं मी जाडसर कूट इथे घेतलेला आहे. 4 चमचे मी जाडसर कूट घातलेला आहे. आता आपल्याला सर्व मिक्स करून परत एकदा घ्यायचं आहे. कमी गॅसवर मी आता 5 मिनटं झाकण ठेवणार आहे. इथे आपले 5 मिनटं झालेले आहे. आता आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी झालेली आहे. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण बघू शकता आपली बटाट्याची भाजी एकदम छान झालेली आहे. झणझणीत और चटपटीत अशी आपली बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. टिफिनसाठी ही एकच नंबर आहे.
बटाट्याच्या
भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. आशूज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.